नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Sangli जिल्हा सकल वीरशैव लिंगायत समाज शिवबसव सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ व लिंगायत एकता प्रतिष्ठान सांगलीतर्फे दिनांक 16 जानेवारी ते बुधवार दिनांक 24 जानेवारी दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सांगलीतील तरुण भारत स्टेडियममध्ये हे कार्यक्रम सुरू आहेत. या अंतर्गत सोमवार दिनांक 21 जानेवारी रोजी अयाचार व शिवलिंग दीक्षा संस्कार कार्यक्रम पार पडला. तसेच बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी दुपारी 4 ते रात्री 9 वाजेपर्यंत अड्डपालखी सोहळा होणार आहे.
भविष्यती या पद्धतीनं कार्यक्रम चालू आहे. तर आम्ही सर्व वीरशैव लिंगायत समाजाला आवाहन करतो की या ठिकाणी जो धर्मयज्ञ चाललेला आहे महास्वामीजींच्या सानिध्यामध्ये, त्यामध्ये महत्त्वाचे असणारे दोन घटक आहेत की वीरशैव धर्मामध्ये जो संस्काराचा राजा म्हणून घेतो असा अय्याचारवर शिवदीक्षावधी संस्कार हा उद्या 22 तारखेला सोमवार या दिवशी या भव्य दिवस अशा या आपल्या शिवबसव नगरी या मंडपामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. तर वीरशैव बांधवांनी यामध्ये हजारो हजारो संख्येनं भाग घेऊन आपण सर्वजण म्हणजे नियमानं किंवा कायद्यानं वीरशैव व्हावा असं आम्ही आव्हान करतो आणि हे आव्हानाला आशीर्वाद काशी जगद्गुरू महास्वामीजींचा आहे. त्याचप्रमाणे वीरशैव धर्मामध्ये एक परंपरा आहे की जगद्गुरूंना ज्यावेळी आपण आपल्या गावामध्ये म्हणजे पूर्वप्रवेश करतो, म्हणजे गावामध्ये प्रवेश आपण घेत असतो, त्यामध्ये महास्वामीजींना अड्डपालखी उत्सवानं करण्याची पद्धत एक वैभव, म्हणजे गुरुंना आपण खांद्यावर घेऊन येणं हे अगदी सनातनपासून तुम्हाला सांगतो अगदी परंपरा आहे. आणि ते अड्डपालखीचा उत्सव 24 तारखेला म्हणजे मंगळवारी या दिवशी भव्य दिव्य असा आपल्या गणेश नगरीमध्ये, सांगली नगरीमध्ये संपन्न होणार आहे. तर सर्व वीरशैव बांधव नव्हेच तर सर्व मानवजातीतील सर्व भक्त या कार्यक्रमामध्ये उत्साहानं भाग घेऊन तसा आनंद लुटावा असं मी सर्वांच्या वतीनं इथं आव्हान करतो आणि त्याला प्रतिसाद तुम्ही सर्वांनी द्यावं असं या ठिकाणी मी नम्र विनंती करत आहे.
या कार्यक्रमास जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी, जंगमवाडी मठ, वाराणसी, जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशी केंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी कर्नाटक, डॉक्टर जगद्गुरू चन्नसिद्धाराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी, श्रीशैल आंध्र प्रदेश, जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी, जंगमवाडी मठ, वाराणसी, उत्तर प्रदेश, शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी, बेळंकी, चक्रवर्ती डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य स्वामीजी, म्हैसाळ, रुद्र पशुपती शिवाचार्य स्वामीजी, कोळेकर मठ, कोळे, शिवानंद शिवाचार्य स्वामीजी, वाळवा, गुरुपाद शिवाचार्य स्वामीजी, संस्थान गुड्डापूर हे उपस्थित राहणार आहेत.
स्वागताध्यक्ष आमदार विनय कोरे, कार्यकारिणी अध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी, कार्याध्यक्ष RT कुंभार, सचिव सुरेंद्र बोळाज, सहसचिव राजशेखर साळवे, उपाध्यक्ष संग्राम नष्टे, सचिव रवींद्र बुकटे, खजिनदार निळकंठ कोरे, काडाप्पा वारद, सुहास मजती, डॉक्टर रविकांत पाटील, माजी महापौर विजयराव धुळगुळ, बाबुराव कोरे यांच्यासह कार्यकारिणी सदस्यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले आहे. लिंगायत समाज बांधव हजारोंच्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत.